आमच्या निदर्शनास आला की भर भरपूर अंगणवाडी अशी होती जिथे विद्युतीकरण झाला नव्हता. कारण जेव्हा आपण सिव्हिल वर्क करतो तेव्हा इलेक्ट्रिफिकेशनच्या प्रोव्हिजन नसते, म्हणून बरेच वर्षापासून तीन हजार तीस अंगणवाडी अशी होती जिथे विद्युतीकरण झाला नव्हता. तर आम्ही असा निर्णय घेतला की आमची एक पण अंगणवाडीमध्ये विद्युतीकरण नाही अशी दृष्टी, असं चित्र आपल्याला बदलायचे आहे. आणि मग आमची पूर्ण टीम याच्यासाठी कामावर लागली. आणि मी सांगू इच्छिते की तीन महिन्यात आम्ही तीन हजार तीस अंगणवाडी मध्ये विद्युतीकरण केलेलं आहे. याच्यासाठी आम्ही तीन प्रकारची गोष्टी केलेली आहे. पहिली आम्ही असं केलं की जे काही जवळची आमची शासकीय बिल्डिंग आहे, शाळा असू शकते, पशुवैद्यकीय दवाखाने, ग्रामपंचायत इमारत, त्यांच्यासोबत त्यांचे कनेक्शन करून दिलेलं आहे. कारण अंगणवाडीमध्ये फक्त एकच खोली असते, तर जास्त काही बिजलीचं बिल वाढत नाही आणि ते तिथे बिजलीचं बिल ते ॲडजस्ट करतात. दुसरं आम्ही असं केलं की सोलर जे आहे, सोलर पॅनल, ते छोटे छोटे जे सोलर पॅनल्स येतात ज्याच्यावरती एक काही लाईट्स, काही फॅन चालू शकते, असे सोलर पॅनल्सचा वापर केलेला आहे. आणि तिसरा आम्ही नव्याने एम एस सी बीचे कनेक्शन्स घेतलेले आहे, जिथे जिथे शक्यता होती ग्रामपंचायतीचे पैसे भरण्याची कॅपॅसिटी होती. तर हे तीन गोष्टीच्या माध्यमातून आम्ही शंभर टक्के अंगणवाडीचे विद्युतीकरण केलेलं आहे आणि मला पूर्ण टीमच्या मी अभिनंदन करते याच्यासाठी.
मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय मित्तल मॅडम यांच्या विशेष प्रयत्नातून माझ्या सर्व अंगणवाडी केंद्रांवर विद्युत जोडणी करून मिळालेली आहे आणि शंभर टक्के वीज जोडणीमुळे सर्व अंगणवाड्यांमध्ये टी व्ही अवेलेबल आहेत, वायफाय कनेक्ट करून दिलेलं आहे ग्रामपंचायतीने आणि त्यामुळे सर्व अंगणवाडीत जे मुलं येतात त्यांची उपस्थिती वाढली आहे.
वीज जोडणी झाल्यामुळे आम्ही मुलांना टी व्ही लावून दाखवू शकलो. टी व्हीवरती वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, अभ्यासाबद्दल ए बी सी डी, अ आई हे सर्व असे चित्राद्वारे मुलांना बघ सम समजून सांगू शकतो आम्ही. आणि त्याच्यानंतर व्हिडिओ, ऑडिओ दाखवून मुलांना आम्ही गोष्टी वगैरे, गाणी हे सुद्धा टी व्हीद्वारे आम्ही त्यांना शिकवतो. माता, पालक यांच्या आम्ही ई सी सी डेला ज्या मीटिंग्स घेतो त्या मीटिंग्समध्ये सुद्धा आम्ही पालकांचं समुपदेशन करताना त्यांना टी व्हीवरती व्हिडिओ वगैरे दाखवतो आणि त्यानुसार त्यांचं भरपूर असं समुपदेशन करून आम्ही पालकांशी संभाषण साधतो.
सर्व मुलं ॲक्टिव्ह व्हायला मदत होते आहे आणि म्हणून ह्या विशेष विद्युत पुरवठा झाल्यामुळे, विशेष प्रयत्नांमुळे, मॅडमच्या विद्युत पुरवठ्यामुळे आम्हाला निश्चितच खूप मोठा फायदा झाला आहे.